आज या ठिकाणी अकोला आणि हिंगोली जिल्ह्यातून काही मान्यवरांचा काँग्रेस पक्षामध्ये माननीय प्रांताध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ते कुस्ती या क्षेत्रामध्ये त्यांनी या खेळामध्ये चांगलं काम विनंती.
आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुरेशदादा आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुरेशदादा सराफ, जिल्हा समन्वयक विनायकरावजी देशमुख, नगरसेवक अनिलजी नेनवाणी, मधुकररावजी जामठीकर, एकनाथरावजी शिंदे या सर्व गजाननरावजी वाबळे यांनी भाजपामधून आपल्या ते काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. दत्तरावजी जाधव शिवसेनेमधून ते काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. गजाननजी टेकाडे यांनाही विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी यायचे. आणि युवा नेते राजेश शिंदे पाटील केसापूरकर जे युवा सेनेचे जिल्हा सरचिटणीस आहेत आणि केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. कैलास वाबळे यांना विनंती आहे, आपण समोर यायचे. विठ्ठलरावजी वाबळे शेतकरी संघटनेचे आहेत, त्यांनी समोर यायचे.
बोलवून घ्या ना समोर. लवकर लवकर नाव नावं घेत जा. म्हणजे.